shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर शहरातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी, त्यांच्या व्यवसायांना चालना देण्यासाठी केंद्र व राज्य शासनाच्या योजनांचा लाभ त्यांना मिळवून देण्याचे काम महानगरपालिका करत आहे. प्रशासनाच्या राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाच्या माध्यमातून महिला बचत गटांना 53 लाख रुपयांचे कर्ज मंजूर करत त्यांना मंजुरीपत्र वितरण करण्यात आलं आहे. तसेच शहरातील पथविक्रेत्यांनाही कर्ज मंजुरीचे पत्र देण्यात आले असल्याचं आयुक्त यशवंत डांगे यांनी सांगितलं आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मदिनानिमित्त माळीवाडा येथे सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतीस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी भाजपचे शहर सचिव दत्ता गाडळकर, जालिंदर बोरुडे, राजेंद्र एकाडे, विनायक निमसे, अनिल निकम, सचिन जाधव, संजय ताजने, मोहन कोन्हे आदी उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना गाडीलकर म्हणाले की सावित्रीबाई फुले यांच्या त्यागाने आजची स्त्री सक्षम व कर्तृत्ववान बनली आहे. स्त्री शिक्षणाने समाजाची प्रगती साध्य झाली आहे व आजच्या पिढीला सावित्रीबाई फुले यांच्या कार्य व विचार समजण्याची गरज आहे. आजच्या प्रत्येक युवतीने सावित्रीबाईंची प्रेरणा घेऊन शिक्षणाने आपले ध्येय साध्य करावे असं देखील ते म्हटले आहेत. महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांचा पूर्णाकृती पुतळा शहराला भूषणावह ठरणार आहे. या कामाचे भव्य दिव्य भूमिपूजन करण्याचे नियोजन सुरू आहे व या कामाचे भूमिपूजन थांबले असले तरी पुतळ्याचे काम मात्र सुरू आहे. या कामाचे भूमिपूजन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा संयुक्त लोकार्पण सोहळा लवकरच होईल अशी माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मदिनानिमित्त माळीवाडा येथे राष्ट्रवादी ओबीसी विभागाच्या वतीने शुक्रवारी अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. अहिल्यानगर पाथर्डी रस्त्यावरील वडारवाडी शिवारातील मेडिकल अज्ञात चोरट्यांनी फोडून 29,800 रुपयांची रोकड लंपास केली आहे. सोमवारी 10:15च्या सुमारास ही घटना घडली असून गुरुवारी सायंकाळी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. वसीम सुलेमान खान यांनी फिर्याद दिली आहे व वसीम यांचे अहिल्यानगर पाथर्डी रस्त्यावरील वडारवाडी शिवारात मेडिकल आहे. चोरट्यांनी या मेडिकल दुकानाच्या शटरचा कडीकोंडा फोडून कुलूप तोडून व आत प्रवेश केला व 29,800 रुपयांची रोकड चोरून नेली.
लहान मुलांच्या लैंगिक शोषणाबाबतचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केल्याप्रकरणी चौघा इंस्टाग्राम धारक व्यक्तींविरोधात तेथील सायबर पोलीस ठाण्यात माहिती तंत्रज्ञान कायदा 2000चे कलम 67B नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अंमलदार निळकंठ रंगनाथ कारखेले यांनी फिर्याद दिली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.